नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे, हटके होणार आहे. हा जो रोड आहे ते सोलापूर ते छत्रपती संभाजीनगर ह्या रोडचं नाव आहे आणि आपण चाललेलो आहे सिल्लोड आणि आणवी या भागामध्ये आपण चाललेलो आहोत. आणि समोरच्या साईडला किती छान लॉजिंग आहे बघा ना, त्याला लाइटिंग वगैरे केलेली आहे, शो आकर्षकपणा. आणि संध्याकाळच्या टायमिंगला जर गाडी चालवायची म्हणलं तर जरा स्लोच घ्या बरं का. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्लो गाडी चालवल्यानंतर काय होतं माहिती आहे का, कंट्रोल होते. समोरच्या साईडला इंडियन ऑइलचा एक पेट्रोल पंप आहे. आणि ही हॉटेल आहे ग्रँड कन्हैया हॉटेल, इथे आपण चहा प्यायला थांबलेलो आहोत. तर मित्रांनो, संध्याकाळची ड्रायव्हिंग आहे आणि संध्याकाळची ड्रायव्हिंग असल्यामुळे आपल्याला चहा पिणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर फ्रेश वाटतं गाडी चालवण्यासाठी. ब्रेक घेणं गरजेचं असतं, 20 मिनिटाचा तरी का होईना आपण ब्रेक घेतल्यानंतर काय होतं, फ्रेश वाटतं नंतरून गाडी चालवण्यासाठी. मग परत अजून तुमचा 100 किलोमीटरचा 150 किलोमीटरचा प्रवास असेल तरी पण चालेल. तर तुम्ही सुद्धा ब्रेक घ्या गाडी चालवताना. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या साईडला लहान मुलांसाठी खेळणी दिसत आहेत बघा, घसरगुंडी आहे छोटीशी, हा इथे काटा आहे, इथे लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे. काय होतं, 2 तास 3 तास प्रवास केल्यानंतर थकवा येतो, त्याच्यामुळं लहान मुलांना सुद्धा जास्त बोर होणार नाही अशा हिशोबात ते केलेलं आहे सगळं लहान मुलांना खेळण्यासाठी. तर मित्रांनो, समोरच्या साईडला एक ट्रक आहे, लोडची गाडी. तर तो ड्रायव्हर काय करतोय माहिती आहे का, गाडीची काच स्वच्छ करतोय. तर हे असे छोटे मोठे टिप्स तुम्ही लक्षात घ्या. ब्रेक घ्या चहा पिण्यासाठी, जेवण करण्यासाठी, घाई गडबड करू नका. प्रवास तर करायचाच आहे, पण कायमस्वरूपीच वर जायचं नाही आपल्याला ब्रह्मदेवापाशी. तर हे बघा, चांगलं काम आहे ह्यांचं. हे बघा, तुम्हाला दिसतंय.
तिच्या बापाजवळ पैसे आहेत, त्यांनी स्वतंत्र एक शिक्षक पोरीला शिक्षक घरी शिकवायला.
एक टीचर एक शिक्षक. वडील मला मगाशी.
तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला हायवे रोडवरचा? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.